श्री गुरुदेव दत्त. सर्वांना माझा नमस्कार. मागील भागामध्ये आपण बघितलं की हे जे राजे तो मणी प्राप्त करण्याकरता आलेले, त्यांनी विचार केलेला की या उज्जैनी नगरावर आपण स्वारी करू, चंद्रसेन राजाला युद्धात हरू, पराभव त्याचा करू आणि तो मणी हस्तगत करू, असा विचार करण्याकरता आले करून आलेले जे राजे आहेत त्या राजाने रात्री बारा वाजता हा प्रकाश बघितला आणि त्यांनी तो विचार सोडून दिला. राजाबरोबर मैत्री करूया असा विचार करून ते महाकालेश्वर मंदिरामध्ये आले. राजानं सर्वांना बसवून घेतलं, सर्वांचा सत्कार केला आणि आता राजा आपल्या प्रधानांना विचारतोय की रात्री बाराचा वेळ झालेला आहे, बारा वाजलेले आहेत, मध्यरात्र झालेली आहे, मध्यरात्री एवढा प्रकाश कसा काय पडला आहे? म्हणून ते राजे आणि हा चंद्रसेन राजा, तो मणिभद्र त्याचा मित्र, हे सगळेच त्या प्रकाशाकडे निघाले. थोड्याच अंतरावर त्यांना ते रत्नखचित शिवमंदिर आणि रत्नखचित शिवलिंग त्यांना दिसलं. तो प्रकाश त्यांनी बघितला आणि तिथं बसलेल्या गवळ्याच्या मुलाला त्यांनी सगळा प्रकार विचारला. तेव्हा त्यांना सगळी कथा या गवळ्याच्या मुलानं राजांना आणि त्या चंद्रसेन राजाला सांगितली. सगळ्यांनाच अतिशय आनंद झाला. चंद्रसेन राजानं त्या मुलाचं कौतुक केलं, त्याचा सत्कार केला, त्याला भरपूर द्रव्य दिलं, सोनं चांदी दिली, नाना देश संपदा म्हणजे जमीन वगैरे दिली आणि राजे आपल्या आपल्या ठिकाणी निघून गेले. हा मुलगा घरी आला आणि घरी येऊन त्यानं आईला सांगितलं की आई, भगवान शंकर माझ्यावर प्रसन्न झाले आणि शंकरांना मी सांगितलं की माझ्या आईला तुम्ही क्षमा करा, तिने शनिप्रदोषाची पूजा मोडली आहे. शंकरांनी तुला क्षमा केली आहे आणि तुला सांगितलं की पुढच्या जन्मी की तू देवजननी म्हणजे देवाची आई होशील. तू जरी पूजा केली नसलीस, पूजा बघितली आहेस म्हणून तू जन्म घालणार नाहीस, परंतु पुत्राप्रमाणे त्याचं पालन पोषण करशील. म्हणून देवानी देवकीच्या पोटी अवतार धारण केला, परंतु पुत्र यशोदेचे झाले. यशोदेनं त्यांना लहानाचं मोठं केलं.
कारण तिने पूजा बघितलेली होती. आणि या बाकीच्या ज्या आया आहेत, सगळ्या गवळणी आहेत, त्या गवळणींनी सुद्धा ती पूजा बघितल्यामुळं या वृंदावनात, गोकुळात या सगळ्या गवळणी झाल्या. भगवान शंकर, भगवान गोपाळकृष्णांची लीला जी आहे ती लीला त्यांना प्रत्यक्ष बघायला मिळाली. रासक्रीडेमुळं त्यांना प्रत्यक्ष परमेश्वराचं ज्ञान प्राप्त झालं आणि सर्वांचाच उद्धार झाला. ही कथा श्री गुरु श्रीपाद श्री वल्लभांनी अंबिकेला सांगितली आणि तिच्या मनात अशी तळमळ होती की आपला हा जो मंदमती पुत्र आहे हा पुत्र ज्ञानी व्हावा, अशी तळमळ तिची आहे, तिची इच्छा अशी आहे. म्हणून श्री गुरूंनी त्या मुलाला जवळ बोलवलं आणि या मंदमती मुलाच्या मस्तकावर हात ठेवल्याबरोबर तो सर्व गुण संपन्न झाला, वेदशास्त्र संपन्न झाला, तीन वेदांचा ज्ञानी झाला. वेद, शास्त्र, व्याकरण, न्यायशास्त्र सगळी विद्या त्याला प्राप्त झाली. अतिशय ज्ञानी तो झाला. हा चमत्कार त्या अंबिकेनं बघितला आणि अंबिका म्हणते की तुम्ही सामान्य नाही आहात, प्रत्यक्ष परमेश्वराचे अवतार आहात. आमच्यावर कृपा करण्याकरता तुम्ही नरदेह या मनुष्य लोकामध्ये या नरदेह धरून तुम्ही अवतरित झालेले आहात. तुम्हीच प्रत्यक्ष ईश्वर म्हणजे शंकर आहात. मी प्रदोषा दिवशी तुमचीच पूजा करते. म्हणून तिनं संपूर्ण आयुष्यभर प्रदोषाचं म्हणजे शनी प्रदोषाचं व्रत केलं. आणि हा जो मुलगा ज्ञानी झालाय त्याच्या ज्ञानामुळे झालं काय, तर संपूर्ण त्या गावामध्ये त्यांना मानसन्मान प्राप्त झाला, त्याचं विवाह कार्य झालं, सुंदर पत्नी त्याला प्राप्त झाली आणि इहलोकामध्ये अत्यंत सौख्य, सुख, शांती, समाधान या सर्वांना प्राप्त झालं. अशी कथा श्रीपाद गुरूंनी अंबिकेला सांगितली. आता थोडासा विचार कथेचा आपण करूया. सहाव्या अध्यायापासून तत्व विचार, ज्ञानाचा विचार गुरुचरित्रकारांनी सुरू केलेला आहे. या सहाव्या आणि सातव्या अध्यायाबरोबरच या आठव्या अध्यायाचा पण विचार आपण करायला पाहिजे, कारण आठव्या अध्यायापर्यंत हा तत्व विचार आलेला आहे.
हे जे ज्ञान आहे हे ज्ञान मोठ्या कुळात जन्म आला म्हणून मिळत नसतं किंवा मोठ्या संगीत साधनेनं पण मिळत नाही, वेदशास्त्राच्या अध्ययनानं पण मिळत नाही. तर हे मिळतं कशामुळं? तर गुरुंनी सांगितलेली साधना त्या पद्धतीनं, त्या निष्ठेनं, त्या श्रद्धेनं जेव्हा आपण करू त्याच वेळा हे ज्ञान आपल्याला प्राप्त होतं. रावणाकडे जर आपण बघितलं तर रावण उच्च कुलात जन्माला आलेला, गानविद्येमध्ये अत्यंत प्रवीण असलेला, वेदशास्त्राचं अध्ययन केलेला, अत्यंत बलशाली असा असून सुद्धा प्रत्यक्ष शंकरांसारखे गुरु होऊन त्यांच्याकडून प्राणलिंग मिळून सुद्धा, आत्मलिंग मिळून सुद्धा त्याच्यावर श्रद्धा, त्याच्यावर निष्ठा नसल्यामुळं त्याला फजित व्हावं लागलं, ते ज्ञान त्याच्याकडून नष्ट झालं. त्याचप्रमाणे हा मित्रसह राजा जो आहे तो राजा सुद्धा असाच आहे, वसिष्ठासारखे गुरु आहे, वसिष्ठांच्या सारखे गुरु मिळून सुद्धा त्याचा उद्धार होऊ शकला नाही. कारण का? तर राजसी अहंकार भरलेला आहे. आपण राजा असताना ज्या ज्या काही घटना आहेत या घटना सगळ्या माहिती असून सुद्धा ब्रह्मराक्षस झाल्यानंतर त्या ब्राह्मण स्त्रीनं तळमळीनं प्रार्थना करून सुद्धा तिच्या नवऱ्याला मारून त्यानं खाऊन टाकलं. ही जी सौमिनी नावाची ब्राह्मणी आहे, या ब्राह्मणीनं तर काय केलं तर मद्यधुंद अवस्थेमध्ये वासरू मारून खाल्लं गाईचं. म्हणजे हिने काय केलं तर राजसी अहंकारानं सत्वगुणांचा नाश करून टाकला, सत्वगुणांची हत्या त्या ठिकाणी त्यांनी केली, त्यामुळं त्यांचा या ठिकाणी नाश झाला असं आपण बघितलं. त्याच्या उलट हा जो चंद्रसेन आहे हा चंद्रसेन अत्यंत धर्मज्ञ आहे, धर्माप्रमाणे वागणार आहे. जरी चिंतामणी मिळाला, मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करणारा हा चिंतामणी आहे. ह्याचा प्रकाश, या चिंतामण्याचा प्रकाश ज्या वस्तूवर पडेल त्या सगळ्या सोन्याच्या होतात. कुठल्याही प्रकारची जीवनामध्ये कर्म कमतरता नाही आहे, कुठल्याही प्रकारच्या जीवनामध्ये दुःख नाही आहे. तरी सुद्धा गुरूंनी सांगितलेलं जे शनिप्रदोषाचं व्रत आहे ते निष्ठेनं भक्तीनं करतोय.
म्हणजे चिंतामणी म्हणजे ज्ञान. भगवान शंकरांच्याकडून ज्ञान मिळालेलं आहे, परंतु त्या ज्ञानाचा त्यानं आपल्या जीवनामध्ये गुरुंनी सांगितलेल्या गुरुंनी सांगितलेले जे साधन आहे ते साधन करून त्यानं ते ज्ञान आपल्याला प्राप्त करून घेतलं, नष्ट होऊ दिलं नाही. ह्यानं जी सेवा केली, ह्यानं जशी पूजा केली तशीच पूजा फक्त कल्पनेनं दगड धोंडे वापरून त्या गवळ्यांच्या मुलांनी केली, त्यामुळे त्यांचाही उद्धार देवाने केला. कसं असतं की पूजा करणं महत्वाचं आहे. पूजा करत असताना कुठल्या भावनेनं आपण पूजा करतो याला जास्त महत्व आहे. राजानं त्या चिंतामण्याच्या चिंतामण्याचा उपयोग करून घेऊन भरपूर सामुग्री त्या ठिकाणी जमा केलेली आहे. राजाच आहे तो, भरपूर दूध आहे, भरपूर दही आहे, मध, साखर, सगळ्या प्रकारची फळं आहेत, नैवेद्य आहे, पंचारती आहे, सर्व काही त्या ठिकाणी उपलब्ध आहे. त्या गवळ्यांच्या मुलांच्याकडे काहीच नाही आहे, त्यांनी सगळं कल्पनेनं अर्पण केलेलं आहे, परंतु त्यामध्ये भाव आहे आणि भाव सगळ्यात महत्वाचा आहे. तुम्ही किती उपचार करता, केवढे उपचार करता, कशा पद्धतीचे उपचार करता यापेक्षा त्या उपचारामागं देण्यामागं तुमची भावना काय आहे, तुमची भक्ती किती आहे हे बघितलं जातं. साधन मार्गामध्ये अशा प्रकारचं कर्म करून साध्य म्हणजे ज्ञान आपल्याला मिळवता येतं, हे या कथेवरून श्रीपाद गुरूंना सांगायचं आहे. तिची तळमळ आहे की आपल्या मुलानं ज्ञानी व्हावं. हे ज्ञानी व्हावं हिची तळमळ इच्छा ओळखून त्या पुत्राला सुद्धा श्रीपाद गुरूंनी ज्ञानी केले आणि ते ज्ञानी केलेले बघून हिचा जो भाव आहे तो भाव आणखीनच वाढला. तो चमत्कार तिने बघितला आणि ती म्हणते की तुम्हीच प्रत्यक्ष शंकर आहात आणि तुमचीच पूजा मी शनिप्रदोषाला करते. म्हणून तिने संपूर्ण आयुष्यभर म्हणजे श्रीपाद गुरूंनी जे साधन दिलं ते साधन तिनं संपूर्ण आयुष्यभर भक्तियुक्त अंतःकरणाने केलेलं आहे. त्यामुळं तिला श्रीपाद श्रीवल्लभांच्या सारखा पुत्र जन्माला आला, तिच्या पोटी अवतार झाला. आपल्याला पुढे बघायचं आहे. हा मुलगा सुद्धा अतिशय ज्ञानी झालाय. त्यानं सुद्धा श्रीपाद गुरूंना नमस्कार केला आणि त्या नमस्कारानं श्रीपाद गुरु संतुष्ट झाले. त्याचं संपूर्ण मान सन्मान त्या गावामध्ये वाढला. तो वेदशास्त्र संपन्न झाला, शास्त्री झाला.
लग्न झालं, मुलं बाळ झाली, संपूर्ण जीवन त्या अंबिकेचं आणि त्या मुलाचं अतिशय सुखरूप अशा प्रकारे झालं. हिने जी भक्ती केली आहे ती सकाम भक्ती आहे. सकाम भक्ती करायला हरकत नाही, देवाकडे मागायचं नाही तर मागायचं कोणाकडे, परंतु मागत असताना काय मागावं हे फार महत्वाचं आहे. तिने मागतानाच असं मागणं मागितलं की तुमच्यासारखा पुत्र मला व्हावा, या व्यतिरिक्त मला काय नको आहे. या पुत्रामुळं माझे सगळे पितर उत्तम अशा प्रकारच्या सद्गतीला जावेत, या पुत्रामुळं माझा मलाही चांगला उद्धार मिळावा, संपूर्ण जगताला संपूर्ण जगतानं वंदन करावा असा वंदनीय पुत्र मला लहानपणीच वंदनीय असावा असा पुत्र मला व्हावा, अशी इच्छा तिने तिच्या मनामध्ये निर्माण झाली. ती इच्छा श्रीपाद गुरूंनी पूर्ण केली. वासना असायला हरकत नाही, मनुष्य आहे म्हटल्यावर वासना असणार, परंतु ती वासना सुद्धा कशा प्रकारची असावी. वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचा अभंग आहे की दत्ता मजला प्रसन्न होसी जरी तू वर देसी तरी मी आनंद मागे तुझसी निर्धारुनी मानस. दत्त महाराज, तुम्ही जर मला प्रसन्न झाला असाल तर काही मागायची माझी इच्छा आहे, वासना आहे, इच्छा आहे, तर काय मागावं हे स्वामी महाराज या अभंगात सांगतात. स्मरण तुझे मज नित्य असावे, भावे तव गुण गावे, अनासक्तीने मी वागावे, ऐसे मन वळवा. देवा, तुम्ही मनाला माझ्या असं वळवा की तुमचं सदैव त्यानं स्मरण करावं, तुमचं सदैव स्मरण मला असावं. जीवनातला एकही क्षण असा असू नये की तुमचं विस्मरण मला झालं. तुमचं सदैव सदैव या वाणीनं तुमची स्तुती व्हावी. या जीवनामध्ये अनासक्त राहा, आसक्ती नको जीवनामध्ये. ही वासना आहे की नाही स्वामींची? वासना आहे, परंतु वासना कशी आहे? अशी वासना, अशी इच्छा ठेवून जर आपण गुरूंनी सांगितलेलं साधन करू, पूजा अर्चा करू, तर निश्चितपणानं भगवंताची कृपा आपल्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आणखी एक गोष्ट चिंतन म्हणून आपल्या समोर मला मांडायची. त्या मुलांनी राजा पूजा करत असलेली बघितली आणि त्याप्रमाणे खेळायला लागले.
आणि त्या त्यांच्या खेळण्यानं त्यांचा उद्धार झाला. आपण कथेत बघितलं, मुलं लहान मुलं आहेत म्हटल्यावर खेळण्याकडे प्रवृत्ती असणार, मुलंही खेळणारच, परंतु मुलांनी काय खेळ खेळावे इकडे आई वडिलांचं लक्ष पाहिजे. मुलं काय खेळतात, त्यांनी काय खेळ खेळले पाहिजे, इकडे आई वडिलांचं लक्ष पाहिजे. मुलं अनुकरणप्रिय असतात, मुलं अनुकरण करत असतात. आपल्याला जे दिसेल त्याप्रमाणे ते खेळ खेळतात. त्यामुळे घरात असं त्यांना सदैव दिसलं पाहिजे की त्यांनी त्या पद्धतीचे खेळ खेळले पाहिजे. वडील जर सकाळी उठल्याबरोबर देवाच्या पूजेला बसले असतील तर वडिलांनी मुलाला जवळ बसवून घ्यावं, त्याला ती पूजा बघायला लावावी. आपण भक्तियुक्त अंतःकरणानं परमेश्वराची पूजा करावी, म्हणजे मूल निदान खेळण्यात तरी पूजा खेळेल. त्यामुळे संपूर्ण जीवनाचा बदल त्याचा घडून येईल, त्याचा उद्धार होऊन जाईल. एका लहान मुलांच्या खेळण्यातून संपूर्ण घराण्याचा उद्धार झाला, प्रत्यक्ष देवाना जन्म घेऊन यायला लागलं, अवतार घ्यायला लागला एका खेळण्यामुळे. म्हणून आई वडिलांचं हे फार मोठं कार्य आहे, फार मोठी आई वडिलांची जबाबदारी आहे की आपल्या मुलांनी काय खेळलं पाहिजे इकडे लक्ष द्यावं, मुलांना जवळ बसवून घ्यावं, त्यांना या सगळ्या ज्या कथा आहेत या कथा त्यांना सांगाव्या, या कथेच्या द्वारे त्यांच्यावर चांगले संस्कार करावे. म्हणजेच गवळ्यांच्या मुलावर जशी शंकरांची कृपा झाली तशीच कृपा सर्वांच्यावर होणार हे निश्चित आहे. असा या आठव्या अध्यायाचं जे चिंतन आहे, आठव्या अध्यायाचा जो अभ्यास आहे तो अभ्यास या ठिकाणी पूर्ण होतो. आणि आपली जी गुरुचरित्राची कथा आहे ती कथा आता आठव्या अध्यायातून नवव्या अध्यायात प्रवेश करते आहे. या ठिकाणी माझ्या वाणीला मी विराम देतो आणि याचा पुढचा जो विचार आहे तो पुढच्या भागात आपण करूया. श्री गुरुदेव दत्त.